शिंदे गट गद्दार आहे, आम्ही एकनिष्ठ आहोत- चंद्रकांत खैरे. ऑन संभाजीनगर उमेदवार. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी ठेवलेल्या प्रचंड विश्वासाने आज उमेदवारी मिळाली आहे. शिवसेनेचे सर्व सहकारी नेत्यांनी खूप विश्वास ठेवला. माझ्यावर टाकलेली जबाबदारी मी यशस्वीपणे पार पाडणार. तिकीट फायनल झाली, यादी जाहीर झाली की कुणी कोणाच्या विरोधात जात नाही, ही शिवसेनेची पहिल्यापासून प्रथा आहे. मी आणि अंबादास दानवे एकत्र काम करू. आता लढायचे आणि जिंकायचे. ऑन शिंदे गट. शिंदे गट गद्दार आहे, आम्ही एकनिष्ठ आहोत. जनता जो एकनिष्ठ आहे त्याला पाठिंबा देईल. Bureau report, Tej Marathi news.
अ, खैरे साहेब, अ, बऱ्याच दिवसांची
अभिनंदन.
अ, चर्चा होती, तुम्हालाच उमेदवारी जाहीर होईल अशा पद्धतीची आणि अखेर उमेदवारी जाहीर झाली आहे.
चालत होतं.
काय पहिली प्रतिक्रिया सांगा.
मी आधीच सांगितलं होतं की शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या प्रचंड आशीर्वादाने खूप विश्वास दाखवला मा- माझ्यावर साहेबांनी आणि ती प्रतिक्रिया आज सगळ्यात मोठी आहे. मी या ठिकाणी हे सांगेल की माननीय संजय राऊत साहेब, माननीय आदित्य साहेब, वहिनी साहेब या सर्वांनी मला खूप आशीर्वाद दिला. माझे सर्व शिवसेनेचे सहकारी नेते त्यांनीसुद्धा खूप जबरदस्तपणे म चर्चा केली आणि आज संपूर्ण संभाजीनगरच्या जितके पदाधिकारी मुंबईला गेले होते त्यांनी जे काही सांगितलं तेच त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी ग्राह्य धरलं आणि आज उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी माझ्यावर जबाबदारी टाकली. मी निश्चितच सांगेल की माझ्यावरती जबाब जी जबाबदारी टाकली ती मी यशस्वीपणे पार पाडणार.
अ, तुम्ही खूप
नाही राहू दे, नको काही करू नको, बंद नको.
सायलेंट करावं लागेल.
हां, आणि आणि म्हणून मी सांगतो की खूप मोठ्या प्रमाणात काम करत राहायचं. जनतेचा विश्वास त्या ठिकाणी एकनिष्ठपणाचा हा विजय आहे आणि म्हणून मी त्या ठिकाणी हे सांगेल की कोणत्याही परिस्थितीमध्ये नाही, हा विश्वास खूप यशस्वीपणे काम करून दाखवणार मी.
बरं, तुम्ही आज सकाळी खूप भावूक झाले होते तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर, काय कारण आहे असं? तुम्ही तर एकमेव दावेदार होते, प्रबळ दावेदार म्हणू आपण त्याला.
नाही, प्रबळ दा दावेदार होते पण काही संघर्षही करावा लागला. म्हणजे लोकांचा आशीर्वाद खूप मोठा होता आणि लोकांच्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी हे सहज शक्य झालं, उद्धव साहेबांनी केलं.
बरं, तुम अंबादास दानवे.
नाही, आता एक सांगतो तुम्हाला मी, आता तिकीट फायनल झालं ना, यादी आली ना, आता कोणीही एकमेकाच्या अगेन्स्ट जात नाही.
हां,
ही शिवसेनेची पहिल्यापासूनची प्रथा आहे, धोरण पण आहे, शिस्त पण आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आम्ही आणि अंबादास दानवेजी आम्ही दोघेही त्या ठिकाणी एकत्रपणे काम करू.
शिंदे गटाचं आव्हान आहेच पुण्यात.
शिंदे गट तर गद्दार आहे ना, तो गद्दार आहे, आम्ही एकनिष्ठ आहोत. त्यामुळे जनता एकनिष्ठ, आपली संभाजीनगरची जनता जी ते एकनिष्ठ जो असतो त्याच्याकडे पाहत असते, आत्तापर्यंत इतिहास आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सांगेल आपल्याला की आणि सगळ्या सगळ्यांचं खूप सगळ्यांना कळून आलं की पाच वर्ष आपण आपल्याला खूप नुकसान झालं, पण आता त्या ठिकाणी हे नसावं म्हणून उद्धव साहेबांच्या मा म्हणजे मान्यतेमुळे आज परत एकदा आपल्या सर्वांना ते तिकीट मिळालेलं आहे.
गेल्या वेळेस ज्यांनी तुमचा पराभव केला ते इम्तियाज जलील पण रिंगणात आहेत.
असं आहे. आता त्याला काय मोजायचं नाही, त्यांना कोणाच मोजायचं नाही, आपण फक्त जिंकायचं.
विजय तुमचाच फक्त,
जिंकायचं म्हणजे जिंकायचं, लढायचं आणि जिंकायचं, लढायचं आणि जिंकायचं, लढून जिंकायचं.
पुढं कोणीही असलं तरी. Okay sir.